वीस सप्टेंबरला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पावनभूमी समजल्या जाणाऱ्या वर्धा शहरात आगमन झाले. यावेळी मोदी यांचे राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शानदार स्वागत करण्यात आले. यावेळी मोदी यांनी उपस्थित नागरिकांसोबत संवाद साधला.
भारत माता की. amravati आणि वर्ध्यासह महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना माझा नमस्कार. दो दिन पहले ही हम सबने विश्वकर्मा पूजा का उत्सव मनाया है और आज वर्धा की पवित्र धरती पर हम पीएम विश्वकर्मा योजना की सफलता का उत्सव मना रहे हैं. आज ये दिन इसलिए भी खास है क्योंकि उन्नीस सौ बत्तीस में आज ही के दिन महात्मा गांधी जी ने अस्पृश्यता के खिलाफ अभियान शुरू किया था. ऐसे में विश्वकर्मा योजना के एक साल पूर्ण होने का ये उत्सव, विनोबा जी की ये साधना स्थली, महात्मा गांधी जी की कर्मभूमि, वर्धा की ये धरती, ये उपलब्धि और प्रेरणा का ऐसा संगम है जो विकसित भारत के हमारे संकल्पों को नई ऊर्जा देगा.
पीएम विश्वकर्मा योजनेच्या प्रगतीचे एक वर्ष म्हणून लाभार्थींना प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. यासोबतच amravati येथील पीएम मित्र पार्कची आभासी पायाभरणी करण्यात आली.
याच कार्यक्रमाचे अनेकांनी amravati एमआयडीसी परिसरात उपस्थित राहून थेट प्रक्षेपण पाहण्यात आले. मोदी यांच्या हस्ते आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजनेचा शुभारंभसह पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचा शुभारंभ करण्यात आला. या दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करून मोदी यांनी केलेल्या विकास कामाबद्दल अभिनंदन केलेत.
amravati च्या मित्रा टेक्सटाईल पार्कचं भूमिपूजन आज होत आहे. दुसरीकडे आर्य चाणक्य कौशल्य प्रशिक्षणाची योजना सुरू होते, त्यासोबत अहिल्याबाई होळकर स्टार्टअपची सुरुवात होते आणि पीएम विश्वकर्माच्या अंतर्गत राज्यातल्या दोन लाख लोकांना या ठिकाणी त्याची मदत मिळते आहे. एकूण आपण विचार केला तर आज या एका कार्यक्रमामध्ये साडेसहा लाख कुटुंबाचं चित्र बदलणार आहे, त्यांच्यापर्यंत रोजगार आणि अधिकारिता पोचणार आहे. मी माननीय प्रधानमंत्री महोदयांचं याकरता अभिनंदन करतो. ज्याला ज्याला आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं आहे त्या प्रत्येक व्यक्तीकरता माननीय मोदीजींनी संधी तयार केली. आज माझा सवाल आहे, इतके वर्ष झाले आमचा सुतार समाज, लोहार, सोनार, कुंभार, मूर्तिकार, चर्मकार, मिस्त्री, नावी, टेलर, धोबी या सगळ्या घटकांचा विचार कुठल्याच सरकारने केला नव्हता, पण त्यांचा विचार करणारे देशातले एकमेव नेते कोणी असतील तर प्रधानमंत्री माननीय मोदीजी आहेत, ज्यांनी या बारा बलुतेदारांना, या मायक्रो ओबीसीला या ठिकाणी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत ज्या प्रकारे प्रशिक्षण दिलं आणि केवळ प्रशिक्षण नाही, त्यांना त्या ठिकाणी रोजगार वाढवता यावा म्हणून वित्त सहाय्य केलं, त्यांचं जीवन पूर्णपणे बदलण्याचं काम आज या ठिकाणी होत आहे. आणि टेक्सटाईल पार्क ही तर अशी संकल्पना आहे की आमच्या amravati ला जगाच्या नकाशावर आणण्याचं काम मित्रा टेक्सटाईल पार्कमुळे होणार आहे. मी माननीय प्रधानमंत्री मोदयांचे आभार मानतो. आम्ही त्यांना विनंती केली होती की आमच्या amravati ला तुम्ही टेक्सटाईल पार्क द्या. मुख्यमंत्री असतील, मी असेल, दादा असतील, आमच्या navneetrana असतील. मुख्यमंत्री महोदयांनी देशात सात पार्क दिले, त्यातला एक पार्क आपल्या amravati मध्ये दिला, ज्या एका पार्कमुळे जवळजवळ तीन लाख लोकांना रोजगार हा त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि कापसापासनं कापडापर्यंत आणि कापडापासनं फॅशनपर्यंत सर्व प्रकारचं इंटिग्रेशन हे त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसणार आहे. खरं म्हणजे मी जास्त बोलणार नाही, पण एवढंच सांगतो, प्रधानमंत्री महोदयांनी जी काही हे परिवर्तन सुरू केलेलं आहे ते परिवर्तन maharashtra त देखील आम्ही सुरू केलेलं आहे. आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना आज आपण दीड हजार रुपये त्या ठिकाणी देतो आहोत, पण त्यासोबत आपल्या लखपती दीदी कार्यक्रमाच्या अंतर्गत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात लखपती दीदी देखील आपण तयार करतोय. आणि एवढंच नाही तर आज मला मोदीजींचे पुन्हा आभार मानायचे आहेत की आमच्या सोयाबीनच्या कापसाच्या शेतकऱ्याला शेतमालाचा भाव मिळाला पाहिजे. आम्ही मागणी केली की तुम्ही आयात होणाऱ्या कच्च्या तेलावर त्या ठिकाणी ड्युटी वाढवा, आमच्या सोयाबीनचे भाव वाढतील. मोदीजींनी तात्काळ निर्णय घेतला आणि ड्युटी वाढवली. आज सोयाबीनला त्या ठिकाणी भाव मिळायला सुरुवात झाली. आणि मी विश्वासानं सांगतो, हमी भावापेक्षा जास्त भावामध्ये यावेळी सोयाबीनची खरेदी होईल, कापसाची खरेदी होईल. शेतकऱ्यांकरता आमच्या सरकारनं मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय. समाजाच्या सर्व घटकांच्या पाठीशी आपलं सरकार उभं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या वर्धा जिल्ह्याच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.